Audio Jungle. Audio Jungle.
माझ्या कवितेचं नाव आहे पावशा. पावशा, तू ओरडू नकोस असा. पावशा, तू ओरडू नकोस असा, बेधुंद मनाने गरजू नकोस असा.
वा वा, सुंदर. हा.
पावशा, तू ओरडू नकोस असा, बेधुंद मनाने गरजू नकोस असा, कारण तुझी ती शीळ माझ्या हृदयाला चिरून जाते. पण ते गगनही दाटत नाही आणि पाणीही येत नाही मग त्या निळ्या शारडोहातून. मग कशाला ओरडतोस तू असा? मग कशाला तू ओरडतोस असा आणि जीव घेतो माझ्या काळजाचा?
वा.
नको घेऊ असा, नको घेऊ असा, नको घेऊ असा.
सुंदर. मी
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.